नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या चित्तथरारक विश्वामध्ये. आपण सध्या ऐकत असलेली सुहास शिरवळकरांची मंत्रजागर ही कादंबरी तुम्हाला आवडत आहे अशी आशा करत मी या कादंबरीचा चौथा भाग तुमच्यासाठी घेऊन आले आहे. आपण मागील भागात ऐकलं की त्या स्त्रीने कशा प्रकारे प्रेतसम्राटाला जागृत केलं आणि त्यासाठी छोट्या बिल्लूचा कशा प्रकारे बळी गेला. आता पुढे. आनंदपूरच्या इतिहासातली ही पहिली सकाळ होती. औदासिन्याच्या, काळजीच्या छटा घेऊन आलेली. आजपर्यंत गावाला काळजी कशी ती माहीत नव्हती. अशी घटना यापूर्वी गावात कधी घडलीच नव्हती. गावाच्या विचारांच्या कक्षेत न बसणारी होती ती. बिल्लू नाहीसा झाला होता एका रात्रीत. काल रात्री तो आईजवळ झोपला होता असं बिल्लूच्या घरची सर्व माणसं शपथेवर सांगत होती आणि पहाटे पाचला घरची माणसं झोपेतून उठली तेव्हा बिल्लू अंथरुणात नव्हता. घरातल्या सगळ्या खोल्या शोधल्यानंतर छोटी विशाखा बाहेरच्या हॉलमध्ये आली तेव्हा तिला बाहेरचा दरवाजा नुसता लोटलेला दिसला. बिल्लू बाहेर गेलाय का? कोणा मित्राबरोबर फिरायला गेलाय का? तो जाऊ शकेल अशी सगळी ठिकाणं शोधून शेवटी निराश मनाने बिल्लूचे आई वडील फादर वॉर्नरच्या चर्चपाशी आले होते. हताशपणे त्यांनी न्यायदानाची घंटा ठोठावली होती आणि बघता बघता सगळा गाव चर्चपाशी गोळा झाला होता. दोघांच्या चेहऱ्यावरची प्रेतकळाच काहीतरी अशुभ घडल्याची बातमी सांगत होती. आणि बिल्लूचा शोध घेण्याकरता बिल्लूच्या आईवडिलांनी ज्यांच्याशी संपर्क साधले होते त्यांनीही ती बातमी सगळीकडे व्यवस्थित प्रस्तुत केली होती. चर्चच्या पायरीवर फादर वॉर्नर उभा होता. समोरच्या पटांगणात असंख्य मूक डोकी. एका पायरीवर बिल्लूचे आई वडील आणि बहीण खाली मान घालून बसलेली. सेवी, काय झालं? तू न्यायदानाची घंटा का वाजवलीस? फादरनं काळजीच्या स्वरात विचारलं आणि सेवीनं बिल्लू हरवल्याची बातमी घडाघड सांगून टाकली. ती हकीकत ऐकताच फादरचा चेहरा काळजीनं काळवंडला. त्याची नजर जमावावरनं फिरत राहिली. लोकांची या घटनेबद्दलची प्रतिक्रिया आजमावत होता तो. क्षणभर गंभीरपणे विचार करत एकमेकांकडे पाहत होते. कोणालाच काही अंदाज बांधता येत नव्हते. गावात यापूर्वी असं घडलंच नव्हतं तर ते काय अंदाज बांधणार? फादर वॉर्नरच यातून काहीतरी मार्ग काढू शकेल या आशेने तेच त्याच्या तोंडाकडे पाहत होते. लोक हो, धीरगंभीर वाणीनं फादर बोलायला लागला. लोक जीवाचे कान करून ऐकत होते. आपल्या आनंदपूरच्या कीर्तीला काळीमा फासणारी अशी घटना पहिल्यांदाच आनंदपूरच्या इतिहासात घडली आहे. गावाच्या दृष्टीने विचार केला तर मुलगा आपल्यातून नाहीसा झाल्यामुळे गावाचं नुकसान झालेलं नाही. पण या पद्धतीने विचार करण्याची आनंदपूरची परंपरा नाही.
गावातला प्रत्येक जीव आनंदपूरचा एक अविभाज्य घटक आहे. ह्या दृष्टिकोनातून विचार केला तर बिल्लू नाही, आनंदपूरचा एक घटक नाहीसा झाला आहे. आनंदपूरच्या अभंगत्वाला तडा गेला आहे. आज सेवीचा मुलगा नाहीसा झाला, उद्या लक्ष्मणचा नाहीसा होईल. ते अपहरण पचलं की परवा अंतोनीची मुलगी पळवली जाईल. थोडंसं कटू बोलतो. ह्या अपहरणांनी आनंदपूर खचणार नाही. अजून आनंदपूरची जननशक्ती कमी झालेली नाही. पण बिल्लूला ज्या कोणी पळवलं तो आनंदपूरचा शत्रू आहे. आनंदपूरची संख्या कमी करणे म्हणजेच त्यांची ताकद वाढवणं. समजा बिल्लूच्या या रहस्यमय रीतीनं नाहीसं होण्यामागे एखादी अघोरी अमानवी ताकद असेल तर आपण त्या ताकदीला आणखीनच बलदंड करणार. मग आनंदपूरचं भवितव्य काय? लोक हो, एका गोष्टीचा विचार करा. म्हणजे बिल्लूचं नाहीसं होणं आणि अघोरी अमानवी ताकदीचा मी का संबंध जोडला ते तुमच्या सहज लक्षात येईल. हे केवळ अंदाज नाहीत, त्यामागे कारणे आहेत, ती सबळ आहेत. आनंदबन हे बन आपल्या चांगलं परिचयाचं आहे. दिवसा उजेडी सुद्धा आपण या जंगलात पाऊल टाकत नाही. कोणीतरी पूर्वजांनी घालून दिलेला अलिखित नियम आहे तो. आनंदबन हा दुष्ट शक्तीचा टापू आहे. आपण त्याच्या वाटे जात नाही, त्या शक्ती आपल्याला त्रास देत नाहीत. पण आज त्या शक्तींनी तो अलिखित नियम मोडण्याचं धाडस केलं आहे. उद्या त्यांचं धाडस वाढलं आणि आपण प्रतिकार केला नाही तर जरूर वाढणार. तर उद्या त्यांचं धाडस वाढलं तर त्या शक्ती त्यांची हद्द ओलांडून आनंदपूरमध्येही घुसायला मागे पुढे पाहणार नाहीत. आपण संघटित असलो तरी शेवटी आपण मानव आहोत. मानवी शक्तींना मर्यादा असतात. त्या मानाने अमानवी दुष्ट शक्ती प्रबळ असतात. मानवी विरुद्ध अमानवी शक्ती असा जर लढा झाला तर आनंदपूर आनंदबनात सामील व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून मला असं वाटतं आपण बिल्लूचा कसून शोध लावला पाहिजे. त्याचं अपहरण करणारा कोणीही असो, त्याला आपल्या कुवतीनुसार शासन केलं पाहिजे. कसं ते मी तुम्हालाच विचारतो, फादर म्हणाला आणि मूर्तिवत उभा राहिला. Pin drop silence. चर्चभोवतीची झाडं देखील निर्जीव चित्रातल्या झाडासारखी उभी होती. पूर्व पश्चिम वारी डोंगरांनी थोपवून धरली होती. आनंदिनी नदी गावात घडलेलं आक्रीत वळून वळून पाहात संथपणे पुढे जात होती. काय करायचं फादर? तुम्हीच सांगा, गर्दीतून कोणीतरी म्हणालं आणि गर्दीने सुटका झाल्यासारखी मान डोलावली. माझं म्हणणं ऐकायचं असेल तर. फादर मध्येच थांबला. त्याची नजर केन आणि सोफियावर खिळली होती. फादरच्या नजरेला सोफियाची नजर क्षणभर भिडली. डोळ्यांच्या कडा किंचित लालसर झाल्या आणि तिची नजर जमिनीच्या दिशेने झुकली.
फादर काय सांगणार? नव्या जोड्याला गावातून हाकलून द्या? जर फादरने एक योगायोग गावकऱ्यांच्या लक्षात आणून दिला तर गावकरी क्षणभर देखील त्यांना गावात राहू देणार नव्हते. केन आणि सोफिया गावात राहायला आल्यानंतर केवळ महिन्याच्या आत ही घटना घडली होती. आपण आनंदबनात बिल्लूचा शोध घेतला पाहिजे, फादरने वाक्य पूर्ण केलं तसं चमकून सोफियाने त्याच्याकडे पाहिलं. आनंदबन? भर दुपारीसुद्धा आनंदबनमध्ये शिरण्याच्या कल्पनेने गावकरी गारठले होते. आनंदबनाबद्दलच्या कित्येक अफवा, आख्यायिका लोकांनी लहानपणापासून ऐकलेल्या होत्या. म्हणच अशी तयार झाली होती की मनात आनंदबनला स्थान नव्हतं आणि फादरने तर आनंदबनात शिरण्याची कल्पना मांडली होती. तुमच्यापैकी कोणीच जायला तयार नसेल तर मी जाईन, फादर ठाम स्वरात म्हणाला आणि त्याचा मात्र लोकांवर परिणाम झाला. लोक एकमेकांकडे बघत चुळबुळायला लागले. कोणीतरी लीड घेणं आवश्यक होतं. मी तयार आहे, ताडकन उठून उभं राहत बिल्लूचे वडील म्हणाले. अन त्यांनी तयारी दर्शवताच गावातली कोळ्यांची चार काळीशार पोरं स्वतःहून पुढे आली. आम्ही जातो काकांबरोबर, दंडाचे मसल्स हलवत एक पोर म्हणालं. देव तुमचं कल्याण करो, स्निग्ध नजरेनं चारी पोरांकडे पाहत फादर म्हणाला. पोरांनो, आज गावातल्या एका मुलाकरता जीव धोक्यात घालायला तयार झालात तुम्ही. गावाला अभिमान वाटतो तुमचा. फादर, केव्हा निघू? एका पोरानं उत्साहाने विचारलं. लवकर निघाल तेवढं चांगलं. संध्याकाळी ऊन उतरायला लागायच्या आत गावात परत याल आणि मध्येच काही संकट येतंयसं वाटलं तर फार धोका पत्करू नका. परत या. आनंदबनाबद्दल तुम्हाला जी माहिती समजेल ती महत्त्वाची ठरणार आहे आमच्या दृष्टीनं. चौघांनी पायऱ्यांजवळ गुडघे टेकून फादरला अभिवादन केलं. शर्यतीत धावणाऱ्या घोड्यांसारखे ते आनंदबनाच्या दिशेला उधळले. फादर चौघं गेले त्या दिशेनं एकटक पाहत उभा होता. आनंदपूरवर संध्या छाया पसरल्या आणि फादरने आनंदबनच्या दिशेला लावलेली नजर लोकांच्या दिशेला फिरवली. हळूहळू लोक चर्चच्या पटांगणात जमायला लागले. फादरच्या चेहऱ्यावरून आनंदबनात गेलेले चौघं अजून परतले नव्हते हे समजून येत होतं. बिल्लूच्या वडिलांचाही पत्ता नव्हता. त्याची धारदार नजर पुन्हा एकदा सोफियावर रोखली गेली. तीही फादरकडेच पाहत होती. त्याच्या अंतरंगाचा ठाव घेण्याचा प्रयत्न करत होती ती. आपल्याबद्दल त्याला काय वाटतं तेच तिच्या लक्षात येत नव्हतं. जर फादरला सोफियाचा संशय आला असेल तर त्याने तिला गावातून हाकलून का नाही दिलं? आणि संशय आला नसेल तर तो असा रोखून का बघतो? का मनाचा भास आहे हा? उगाचच तो आपल्याकडे पाहतोय असं वाटत असेल आपल्याला. पाच जणांपैकी कोणीही परत आलेलं नाही. शब्द परिचित असतात आपल्याला, पण ते एकत्र जोडले की त्यातला अर्थ प्रकट होत असतो. मोजके पाचच शब्द आनंदपूरच्या रहिवासींवर औदासिन्याची छाया पसरवण्याला पुरेसे होते ते.
फादर, आम्हाला परवानगी द्या. आम्ही आज आनंदबनात घुसणार आहोत. एक कातकरी तरुण पुढे येत गंभीरपणे म्हणाला आणि फादरची भेदक नजर त्याच्यावर रोखली गेली. शिडशिडीत अंगकाठी, काळा सावळा रंग, तरतरीत नाक अन पाणीदार डोळे. काटकुळा असला तरी काटक होता तो. शोनो, मी तुला जायला परवानगी देत नाही. का? त्यानं तडफदारपणे विचारलं. फादरचा नकार ऐकून त्याचा स्वाभिमान दुखावला गेला होता. दिवसाढवळ्या गेलेले पाच जण अजून परत आलेले नाहीत. त्यांना पाठवून मी चूक केली. पुन्हा ती चूक मला करायची नाही. करकरीत तिन्हीसांजा झाल्यात आता. तुम्ही परत आला नाही तर मी गावाला काय उत्तर देऊ? काळजी करू नका फादर, दुसरा एक तरुण पुढे येत म्हणाला. आम्ही आठ जण जायला तयार आहोत. आनंदबन आम्हाला तसं अगदी अपरिचित नाही. दाट जंगलात देखील रस्ते कसे शोधायचे ते आम्हाला माहिती आहे. जंगली श्वापदांना आम्ही भीत नाही आणि जोपर्यंत आमच्या पायात चमड्याच्या वहाणा, हातात कंदील आणि जाड दंडका आहे तोपर्यंत भूतं आमच्या आसपास फिरकणार सुद्धा नाहीत. तुम्ही बेशक परवानगी द्या आम्हाला. साशंक मनाने फादर दोघांकडे पाहत उभा होता. परवानगी द्यावी तरी पंचाईत, न द्यावी तरी पंचाईत. परवानगी दिली तर अजून पहिले गेलेले चार परत आलेले नसताना आठ पाठवण्याचा मूर्खपणा पदरी यायचा आणि परवानगी देऊ नये तर बिल्लूचा आणि बाकीच्या चार पोरांबरोबरच सेवोचाही शोध घ्यायलाच हवा. तो तो गेला, नाहीसा झाला. अचानक चर्चच्या दरवाजापाशी अत्यंत भेसूर आवाजात कोणीतरी उद्गारलं आणि लोकांच्या माना झटकन दरवाजाच्या दिशेने वळल्या. केस पिंजारलेले, अंगावरच्या पातळाची लखतरं झालेली, ओरखड्यातून रक्ताच्या रेषा शरीरावर उमटलेल्या, डोळ्यात वेडाची एक झलक. मौनी. सुन्नपणे गावकरी तिच्या अवताराकडे पाहत होते. काय बोलावं ते फादरच्याही लक्षात येत नव्हतं. तिचं वाक्य असंबद्ध असलं तरी ते मुलं नाहीशी होण्याच्या संदर्भातलं होतं. सगळ्यांकडे बघत ती पुढे आली. फादरच्या समोर येऊन उभी राहिली. फादर, माझा राजू गेला, नाहीसा झाला. बघा आता कोणाला अंगावर पाजू मी? भयाण स्वरात तिनं विचारलं आणि सगळी लाजलज्जा सोडून छातीवरचा फाटका पदर बाजूला केला. तिचा ब्लाऊज पूर्णपणे ओलाकच्च झाला होता. मंगल मातृत्व अविरत झिरपत होतं. मोनी, काय झालं ते नीट सांग. काहीतरी बोलायचं म्हणून फादर म्हणाला. काय झालं आहे ते सर्वांच्या लक्षात आलं होतं. मोनीचा एक वर्षाचा राजू नाहीसा झाला होता. तो परत मिळणार नव्हता. काय सांगायचं फादर, तुम्हीच असं विचारल्यावर काय बोलणार पुढे? तीव्र स्वरात मोनीनं विचारलं आणि सगळ्यांच्या काळजाला त्या आवाजानं घरं पडली. मोनी.
चांडाळ, देवाच्या वेशातलं पिशाच्च आहेस तू. गरगर डोळे फिरवत मोनी म्हणाली आणि फादरच्या अंगावर धावून गेली. तिच्या वाक्याचा अर्थ फादरच्या बोथट मनापर्यंत शिरण्यापूर्वीच तिनं फादरचा गालाला बोचकारलं होतं. त्याचा गाऊन धरून त्याला खाली खेचलं होतं. कातकऱ्यांची चार पोरं झटकन पुढे आली. त्यांनी मोनीला बाजूला घेतलं. समाज अवाक होऊन मोनीकडे पाहत होता. कल्पनेत न बसणारीच घटना होती ती. राजूच्या नाहीसं होण्याशी फादरचा काय संबंध? हा फादर नाही, हैवान आहे हा, हैवान, सैतान आहे, ह्याला दगडांनी ठेचा. कातकऱ्यांच्या पकडीतून सुटण्याचा प्रयत्न करीत ती ओरडली. फादर गालावरचं रक्त पुसत शांतपणे उभा होता. काय झालं असावं ते त्याच्या लक्षात आलं होतं. लोकहो, आपला शत्रू उघड झाला आहे. हात वर करून लोकांची कुजबूज थांबवत फादर म्हणाला. आनंदबनातली अमानवी शक्ती आनंदपूरविरुद्ध एकवटली आहे. मोनीची हकीकत तुम्ही नीट ऐकलीत तर तुम्हाला खात्री पटेल. सांगू का काय ते? मोनीनं विचारलं. तिच्या स्वरात एक प्रकारचं आव्हान होतं. अवश्य सांग मोनी. तुझी हकीकत ऐकण्याची मलाही उत्सुकता आहे. शांतपणे फादर म्हणाला आणि मोनीच्या डोळ्यांतल्या वेडाची जागा आश्चर्याने घेतली. कुठेतरी चुकत होतं. फादर, संध्याकाळी पाचच्या सुमाराला कुठे होता तुम्ही? शोक आवरून शांत होत तिनं विचारलं. फादर गालातल्या गालात हसला. चर्चमध्ये बायबल वाचत होतो मी. ग्रँट आणि अस्लमला बायबलमधला एक चॅप्टर समजावून सांगत होतो. हे, हे शक्य नाही. ती ओरडली. काही न बोलता फादर डोळे मिटून उभा राहिला. ग्रँट आणि अस्लम झराझर गर्दीतून बाजूला सरत पुढे आले. मोनी, फादर म्हणतात ते खरं आहे. दुपारी चारपासून आम्ही दोघं फादरशी बायबलवर चर्चा करीत होतो. मोनी, काय झालं ते मी तुला सांगतो. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. फादर म्हणाला आणि मोनी तोंड झाकून रडायला लागली. आनंदबनात त्या दुष्ट शक्तीने भास निर्माण करून तुला भ्रमात पाडलंय. संध्याकाळी पाचच्या सुमाराला मी तुझ्याकडे आलो असं तुला वाटतंय ना? हो, मी घरात केरवारा करीत होते. स्वरूप दुकानातून परत आलेला नव्हता. राजू बाहेर खेळत होता. दारावरची बेल वाजली म्हणून मी बाहेर आले. माझ्या मागोमाग राजू होता. स्वरूप इतक्या लवकर परत येणं शक्य नव्हतं. रात्री आठ वाजता दुकान बंद केल्यावर हिशोब पूर्ण करून हिशोब तपासनिसाच्या हातात सकाळी बँकेत भरायची रक्कम दिल्यानंतर नऊपर्यंत येतो. मला वाटतं कदाचित त्याला काही हवं असेल म्हणून तो आला असेल. दार उघडून पाहते तर दारात फादर उभे होते. त्यांना पाहताच मला नवल वाटलं. फादर कधी कोणाच्या घरी गेल्याचं ऐकण्यात नव्हतं माझ्या. मी हसून त्यांचं स्वागत केलं. त्यांना आत यायला वाट दिली. ते आत येताच त्यांना बसायला खुर्ची दिली.
फादर, आज इकडे कोणीकडे? काही विशेष काम काढलं का? मी विचारलं. स्वरूप आहे? फादरनं विचारलं आणि मला आश्चर्य वाटलं. स्वरूप यावेळी दुकानात असतो हे साऱ्या आनंदपूरला माहिती. असं असताना फादरनं घरी येऊन स्वरूपची चौकशी करावी हे जरा विचित्र वाटत होतं. पण मला वाटलं कामाच्या गडबडीत फादरच्या ते लक्षात आलं नसावं. नाही, दुकानात आहेत ते. त्यांच्याकडे काही काम होतं का? हां, त्याला भेटायचं होतं. मग दुकानात जाताय का? नाही नाही, तोच घरी येतोय. मला वाटलं तो एव्हाना घरी आलासुद्धा असेल. अजून तरी आले नाहीत, पण तुम्हाला सांगितलं असेल तर येतील ते. मी बसतो जरा स्वरूप येईपर्यंत. तुम्ही तुमचं काम करा. तुम्ही उगाच वेळ घालवण्याची आवश्यकता नाही, फादर म्हणाले आणि मी आत निघून गेले. नंतर कामाच्या गडबडीत फादर बाहेर बसलेत हे माझ्या लक्षात आलं आणि मी चटदिशी दूध गरम करून फादरना देण्यासाठी बाहेर आले. पाहते तर, ती म्हणाली आणि ओक्साबोक्शी रडायला लागली. श्वास रोखून ऐकत होता प्रत्येकजण. पुढे काय घडलं तेच महत्त्वाचं होतं. दार आतून बंद होतं आणि संपूर्ण घरात माझ्याशिवाय कोणी नव्हतं, घोगऱ्या स्वरात मोनी म्हणाली आणि सगळीकडे रहस्यमय शांतता पसरली. तिचं विधानच इतकं विचित्र होतं. दार आतून बंद करून बाहेर पडणं मानवाला तरी शक्य नव्हतं. पुढे काय झालं मोनी? एक उसासा टाकून फादरनं विचारलं. मी सगळं घर शोधलं आणि शेवटी कॉटच्या खाली मला राजूचे कपडे मिळाले, रक्तानं वरबडलेले, ती म्हणाली आणि तिच्या डोळ्यांसमोर पुन्हा ते लालभडक कपडे उभे राहिले. डोळ्यात वेडाची झलक परत डोकावली आणि ती अचानक जोरजोरात हसायला लागली. हसता हसता रडायला लागली. लोक थिजलेल्या नजरेनं तिच्याकडे पाहत होते. तिला वेड लागलं होतं. लोक हो, मोनीनं सांगितलेल्या हकीकतीवर जर आपण विश्वास ठेवला तर माझ्या सांगण्याची सत्यता तुम्हाला पटेल. पाच वाजता ग्रँट आणि अस्लमबरोबर बायबलवर चर्चा करीत असताना त्याचवेळी मी मोनीच्या घरात असणं, आतून दाराला कडी लावून बाहेर निघून जाणं. नीट विचार केला तर या सर्व प्रकारामागे आनंदबनाची दुष्ट अमानवी शक्ती आहे हे आपल्या सहज लक्षात येईल. सगळ्यांच्या नजरा क्षणाक्षणाला वाढणाऱ्या अंधारावर फिरत होत्या. जणू या अंधारातही आनंदबनच्या दुष्ट शक्तींचा समावेश होता. अंधाराचा छेद घेत चर्चच्या आवारातले पोस्ट लॅम्प्स प्रज्वलित झाले. मंद प्रकाशात सर्वांच्या ओढलेल्या नजरा फादरच्या चेहऱ्यावर खिळल्या. तोच त्यांचा मार्गदर्शक होता आणि तोच खाली मान घालून विचारात गढून गेला होता. आनंदबनमध्ये गेली कित्येक शतकं अमानवी शक्तींचा वावर होता, पण आजपर्यंत कधी आनंदपूरला त्यांची झळ अशी पोहोचली नव्हती. अचानक त्या आनंदपूरमध्ये का घुसल्या? आपल्यापैकी कोणी संकेत मोडला का? समजा कोणीतरी त्यांच्या हद्दीत जाण्याचं धाडस केलं असेल तर त्याला शिक्षा करून त्यांनी गप्प बसायला हवं होतं. त्यांनी आनंदपूरमध्ये का शिरावं? जर त्यांनी आनंदपूर बेचिराख करायचं ठरवलं असेल तर खरंच आनंदपूरचं भवितव्य काय? त्या अमर्याद शक्तींना आनंदपूरची मानवी शक्ती पुरून उरेल का?
का आनंदपूर लयाला जाऊन तिथेही एक दिवस उजाड माळरान तयार होईल? हा प्रदेश शापित ठरणार काय? फादर, ह्यावर एकच उपाय. कातकऱ्यांच्या ग्रुपमधला मघाचा पोरगा निश्चयी स्वरात म्हणाला. आम्हाला आनंदबनात जायला परवानगी द्या. आम्ही आठजण आहोत, पण आम्ही आनंदपूरच्या आनंदबनाच्या आठशे भुतांना भारी आहोत. पोराचं म्हणणं फादरला पटतही होतं आणि नव्हतंही. आठ कोवळे तरुण, त्यांना ना कसला अनुभव. आनंदबनात त्यांना पाठवणं म्हणजे सरळ सरळ त्यांचा बळी देण्यासारखं होतं. आणि परिस्थिती अशी होती की आनंदबनात शिरून कोणीतरी त्यांचा बंदोबस्त करणंही आवश्यक होतं. पण ही पोरं काय करणार? त्यांचा बंदोबस्त ही पोरं कसा करणार? फादर, पोरं म्हणतात तर जाऊ द्या त्यांना, कोणीतरी म्हणालं आणि फादरची मान आपोआप होकारार्थी हलली. पडत्या फळाची आज्ञा मिळाल्यावर उत्साही पोरं तिथे थांबतात कशाला? त्यांनी पटापट फादरला नमस्कार केला आणि ती चर्चच्या दरवाजातून बाहेर पळत सुटली. पोरं अंधारात दिसेनाशी होईपर्यंत फादर त्यांच्याकडे टक लावून पाहत होता. फादर, मला शंका निरसन करून घ्यायचंय, मोनी म्हणाली आणि विचारांच्या तंद्रीतून फादर भानावर आला. काय म्हणालीस मोनी? त्यानं तिच्याकडे पाहत विचारलं. भूतं क्रॉसला आणि बायबलला घाबरतात. तुम्ही एकदा चर्चमध्ये चला, हातात बायबल घेऊन प्रार्थना करा. एक प्रकारचा अविश्वास होता तो. आनंदपूरच्या ऐक्याला तडा जात होता. आजपर्यंत गावात कोणी कोणावर असा अविश्वास दाखवला नव्हता, पण आज परिस्थितीच अशी होती की मोनीचा अविश्वास कोणालाही अयोग्य वाटत नव्हता. अविश्वासाचा पहिला बळी फादर झाला होता. मोनी, ह्याचा अर्थ तुझा माझ्यावर विश्वास बसत नाही. ठीक आहे, तुझा दोष नाही. आनंदबनच्या शक्तींनी तुझा बुद्धिभ्रंश केलेला आहे. माझी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी आत चलावं. सर्वांसमोर मी बायबल हातात घेऊन पवित्र क्रॉसची शपथ घेणार आहे, शांत स्वरात फादर म्हणाला आणि मागे वळून गंभीरपणे एक एक पायरी चढायला लागला. लोकांचा थवा त्याच्या मागोमाग पायऱ्या चढू लागला. चर्चच्या भव्य हॉलमध्ये फादरनं प्रवेश केला अन अचानक त्याच्या हृदयाची स्पंदनं वाढली. चर्चची भव्यता आज पहिल्यांदाच त्याला गिळायला उठल्यासारखी वाटली. त्याचं एक एक पाऊल जडपणे पुढे पडत होतं. त्याची नजर अंधाऱ्या कमानीवरनं फिरत होती. वास्तूला आत्मा असल्यासारखं वाटलं त्याला. तीन वर्षांच्या वास्तव्यात पहिल्यांदाच अशी जाणीव होत होती. टन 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 चर्चच्या कानाकोपऱ्यात घंटेचा आवाज घुमला आणि त्याचा श्वास छातीत अडकला. हे असं का व्हावं तेच त्याला कळत नव्हतं. थरथरत्या पावलांवर नियंत्रण ठेवत तो क्रॉसपाशी आला. वेदीवर अजूनही मगाचे बायबल तसेच पडले होते. बायबलच्या दोन बाजूंना मेणबत्त्या मंदपणे तेवत होत्या.
वेदीपाशी तो थांबला. आत आलेल्या माणसांनी हॉल गच्च भरला होता, पण कोणाच्याही तोंडून आवाज नव्हता. सगळे स्तब्ध होते. संमोहित झाल्यासारखे फादरकडे एकटक पाहत होते. कोपऱ्यात त्याचं लक्ष गेलं आणि त्याच्या कपाळावर एक सूक्ष्म आठी पडली. सोफिया. तिची तांबूस नजर त्याच्यावर खिळली होती. तिच्या नजरेतला विखार त्याला लांबूनही अस्वस्थ करीत होता. फादरनं बायबलच्या दिशेने हात लांबवला आणि सोफियाच्या जीवाची घालमेल झाल्यासारखी वाटली त्याला. ती मानेनं त्याला नको म्हणून खुणावत होती. मंदपणे हसत त्यानं बायबल उचललं. एक निराळीच जाणीव. त्याचं प्राणप्रिय बायबल त्याला आता नकोसं झालं होतं. असं का व्हावं? मनाचा गोंधळ लपवत फादरनं बायबल हातात घेतलं. क्रॉसला स्पर्श केला. मी बायबलच्या पावित्र्याची शपथ घेऊन, क्रॉसला साक्षी ठेवून सांगतो, मोनीचा राजू नाहीसा झाला त्यामागे माझा काहीही हात नाही. कापऱ्या स्वरात तो म्हणाला आणि त्यानं डोळे मिटले. क्रॉसचा स्पर्श त्याला दाहक वाटत होता. त्यानं डोळे उघडले आणि पहिल्यांदाच त्याला ते जाणवलं. गाऊनच्या आत त्याचं संपूर्ण शरीर थरथरत होतं. हातांनाही कंप होता. हातातलं बायबल थरथरत होतं. दचकून त्यानं जमावाकडं पाहिलं. त्याची अस्वस्थता कोणाच्या लक्षात आली नसावी. त्यानं हातात बायबल धरलं म्हणजेच तो शुद्ध होता ह्या कल्पनेनंच लोकांना हायसं वाटलं होतं. हातातलं बायबल खाली ठेवून फादरनं तोंडावरचा घाम टिपला आणि हातानेच लोकांना जाण्याची खूण करून तो एका बाकावर डोकं टेकवून डोळे मिटून बसला. शक्तिपात झाल्यासारखं वाटत होतं त्याला. जरा वेळानं तो सावरला आणि जाण्याकरता उठला. दरवाजाच्या दिशेनं वळला आणि जागच्या जागी उभा राहिला. दरवाजाच्या जवळ एका बाकावर स्वरूप शांतपणे बसला होता आणि एकटक फादरकडे पाहत होता. दोघांची नजरानजर झाली आणि स्वरूप ओठांच्या कोपऱ्यात हसला. त्याच्या हसण्यामागचा उद्देश फादरच्या लक्षात आला नव्हता. एवढा विचार करण्याच्या मूडमध्ये नव्हताच तो. अंगावर शहारा देत तो दरवाजातून बाहेर पडला तरी स्वरूप अजूनही निश्चलपणे होता तिथेच बसला होता. श्रोते मित्र हो, बिल्लूच्या हरवण्याचा आणि राजूच्या नाहीसं होण्याचा फादरशी काय संबंध असेल? सोफिया आणि केन गावात राहायला आल्यापासून या गावामध्ये लहान मुलं गायब होत आहेत असंही काहींना वाटू शकतं. याबद्दलचं तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. यापुढे गावकरी त्या मुलांना आनंदबनमध्ये जाऊन कसं शोधतात आणि त्यांच्यासोबत पुढे काय होतं हे जाणून घेण्यासाठी या कथेचा पुढील भाग नक्की ऐका. आपण भेटूयात या कथेच्या पुढील भागात. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.